मुंबईत आनंदराज आंबेडकर यांचा वाढदिवस सोहळा आणि केंद्रीय कार्यालयाचा उद्घाटन सोहळा जल्लोषात संपन्न. यावेळी वाढदिवसाच्या निमित्त उपस्थितांना संबोधित करताना दहा जून रोजी क्रांतिभूमी महाड येथे मनुस्मृतीचं दहन करण्याची रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच बौद्धजन पंचायत समितीचे सभापती, पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष व इंदू मिल आंदोलनाचे प्रणेते सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी वाढदिवसाच्या सोहळ्यात भीमगर्जना केली. यावेळी राष्ट्रीय पदाधिकारी ॲडव्होकेट संगराज रुपवते, संजीव बोधनकर, प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर, मुंबई प्रदेश अध्यक्ष प्रकाशभाऊ खंडागळे व ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Mumbai. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. धन्यवाद.
तुमच्या आणि माझ्या नव्हे तर अख्ख्या देशातल्या प्रत्येक माणसाच्या जीवनाचे भाग्य भाग्यविधाते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना त्रिवार वंदन करून, खरं म्हणजे बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे जास्त भाषण करणार नाही. आपल्या सर्वांचं माझ्यावरचं असणार प्रेम याबद्दल तर म्हणजे काही बोलण्याची गरज नाही. आणि सुदैव असं आहे की अनेक जाती धर्मामध्ये, अनेक पक्षामध्ये असणारी माणसं सुद्धा माझ्यावर प्रेम करतात आणि त्यामुळंच या कार्यक्रमाला वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या धर्माची माणसं येत असतात. आणि आज या इथे अनेकांनी राजकारण बोललेलं आहे. खरं म्हणजे हा आनंद सोहळा असल्यामुळे मी त्याच्यावरती जास्त भाष्य करणार नाही. फक्त एवढंच सांगतो की आंबेडकरी जनता जास्त विद्वान आहे, हे ह्या आंबेडकरी जनतेचं दुर्दैव आहे आणि त्यामुळं ते सत्तेपासून दूर आहे. जे अतिशहाणे असतात, तुम्ही कुठेही बघा, ज्या समाजामध्ये अतिशहाणे असतात त्या समाजामध्ये दुर्दैवानं एकोपा नसतो. आज मी महाराष्ट्रातील राजकारण पाहिलं की अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातून मराठा समाजाचे उमेदवार होते, परंतु वोटिंगच्या दिवशी संपूर्ण मराठा समाज एका एक एक उमेदवार ठरवायचा कुठच्याही पक्षातला आणि त्याला वोटिंग करायचं. आमच्यासारखा वेडेपणा नव्हता. त्या मुस्लिमांनी तर फतवे काढले आणि त्या फतवेवर हुकूम त्याने वोटिंग केलं, परंतु आमचा माणूस जय भीम बोलो किधर भी चलो ही दुर्दैवाची गोष्ट. हे जर आपण सोडलं तर राजकारणामध्ये आपण लवकरात लवकर सत्तेवर गेल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीनं एक दिलानं कामाला लागलं पाहिजे. त्या परि-, परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र शासनाने ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला ज्या मनुस्मृतीचं दहन केलं, त्यांच्या एका सहकारी सहस्रबुद्धेच्या हाताने महाडच्या क्रांतीभूमीवर त्याच मनुस्मृतीचे श्लोक आज आपल्या मुलांच्या पाठ्यपुस्तकामध्ये घालण्याचा अश्लाघ्य प्रकार हे महाराष्ट्र सरकार करायला चाललेलं आहे. आणि त्यामुळं महाडच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व वेगवेगळ्या आमच्या ब-, बहुजन पंचायत समिती असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, वेगवेगळ्या रिपब्लिकन पक्षाचे गट असतील, वेगवेगळ्या विभागाच्या आमच्या महाडच्या संघटना असतील, त्या सर्वांना एकत्र घेऊन दहा जूनला न भूतो न भविष्यती असं महाडमध्ये मनुस्मृती दहनाचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण बाबासाहेबांच्या काळामध्ये त्या काळामध्ये नव्हतो, परंतु आज परत एकदा ही मनुस्मृती आपल्या बोकांडी मारण्याचं काम या देशामध्ये जातीय आणि धार्मिक नेते करू पाहत आहेत. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की दहा जूनला दुपारी एक वाजता महाडमध्ये आपण सर्वांनी यायचंय, सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने यायचंय. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जी मनुस्मृती दहन केली होती, परत एकदा तिला गाळण्याचं काम तुम्ही आणि मी करायचं आहे. या इथं माझ्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाडमध्ये संपूर्ण आंबेडकरी जनता एकत्र झालेली आहे. आणि मला आशा आहे की महाराष्ट्रातून सुद्धा आंबेडकरवादी विचाराची लोक एक दिलानं, एक विचारानं, एक संघानं या महाडमध्ये येतील आणि न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने तो मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आपण करू. कारण काही लोकांनी केला, परंतु त्याच्यामधून आपण काय झालं ते पाहिलंय. या इथं आपण तो कार्यक्रम त्या काळामध्ये सुभा टिपणीस नावाचे बाबासाहेबांचे सहकारी होते, त्यांचे नातू मिलिंद टिपणीस यांच्या हस्ते तो होणार आहे आणि संपूर्णपणे नियोजन महाडच्या जनतेने केलेलं आहे. त्यामुळं माझं आपल्याला विनंती आहे की आपला संघर्ष आज सामाजिक आहे, आपला संघर्ष हा राजकीय आहे आणि यासाठी आपल्या सर्वांना एक दिलानं, एक विचारानं, एकजुटीने आता कामाला लागलं पाहिजे. आज या इथे लोकांनी बराच म्हणजे पहिल्यांदा असं झालं की अनेक लोकांना असं वाटत आहे की वेगळा काही चमत्कार होईल, परंतु मी महाराष्ट्रात फिरलो, महाराष्ट्रात थोडीफार उलट्या पालथ होईल, परंतु अख्ख्या देशामधलं चित्र अत्यंत दुर्दैवी आहे. परत एकदा जातीवादी मनुवादी सरकार येण्याची चिन्ह संपूर्णपणे दिसत आहेत. अशा वेळेला आपण एक संघ राहायला पाहिजे. आज तुम्ही म्हणत असाल की आपण आपले नेते काय करतात, आपण काय करतो. माझी आपल्या सर्व विनंती आहे, आज मुस्लिम समाजाकडे आपण पहा, त्यांच्याकडे नेतृत्व नाही आहे, नेतृत्व ही समाज झालेला आहे आणि त्यामुळे आज मुसलमान समाजाचे जे हाल चाललेले आहेत, सर्वात जास्त जर कुठची मंडळी आज जेलमध्ये असतील तर मुस्लिम समाजाचे असतील, त्यांना कोणी वाचवा नाही, त्यांच्याकडे लिडरशिप नाही, कारण त्यांची लिडरशिप या इथं असणाऱ्या काँग्रेसने संपवून टाकलेली आहे. आणि आज आंबेडकर चळवळीची सुद्धा लिडरशिप संपवण्याचं कटकारस्थान हीच मंडळी करत आहे. आणि जर तुमची लिडरशिप संपली, तुमच्या रस्त्यावरचे मोर्चे निघाले नाही, तुमच्या विरुद्ध होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे लिडरशिप राहिले नाही, तर तुमचा सुद्धा फुटबॉल या देशामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या इथे येणाऱ्या काळामध्ये आपण सुद्धा.